नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुपे जी टी इन्फो चॅनलच्या माध्यमातून मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी, अनेक महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आज घेऊन आलेलो आहे. अनेक महिलांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत, तसेच मार्च महिन्याचे सुद्धा पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांचं हेही सुद्धा कारण असेल की फेब्रुवारी महिन्याचे मला हप्ता आलेला नाही, मार्च महिन्याचा सुद्धा हप्ता मला आलेला नाही. हीच आजच्या व्हिडिओमधून मी महत्त्वपूर्ण माहिती आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अनेक लोकांचे मला कॉल आले, अनेक लोकांचे मेसेज आले की जी टी दादा यावर तू व्हिडिओ का बनवत नाही, म्हणून आपल्या आग्रहाखातीर या विषयावर मी आज व्हिडिओ बनवत आहोत. बहुता अनेक महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले, अनेक महिलांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे सुद्धा पैसे आले, तर अनेक महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे सुद्धा आलेले नाहीत, मार्च महिन्याचे सुद्धा पैसे आलेले नाहीत. तर महिलांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, नाराज होण्याची कुठलीही गोष्ट नाही. तुमच्यासाठी आज महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी बनवणार आहोत. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी याबाबत सर्वात महत्त्वपूर्ण माहिती दिली. नक्की काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मुख्यमंत्री माझी ladki bahinyojana दोन महिन्यांचा सन्मान निधी, सन्मान निधी तीन हजार रुपये. योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. महिलांनो, सात मार्च दोन हजार पंचवीसपासून हे पैसे टाकण्याची सन्मान निधी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. सर्व पात्र लाभार्थींना बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू आहे. महिलांनो, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकण्याची प्रक्रिया ही बारा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या शेजारीन बाईला जरी पंधराशे आले तरी तुम्हालासुद्धा येणारच आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे नाराज होण्याची ही गोष्ट नाही आहे. तुमचा शेजारी जरी तुम्हाला म्हटला की आमच्या बाईला, आमच्या महिलेला, आमच्या बहिणीला हे पंधराशे रुपये आले किंवा तीन हजार रुपये आले, तरी त्याला ठामपणे सांगा की अजूनही वेळ गेलेली नाही. बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सरकार हे आम्हालासुद्धा पैसे देणारच आहे, हे ठामपणे त्यांना सांगायला विसरू नका.
तर मंडळी, आजची व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अनेक लोकांनी याबाबत, लाडक्या बहिणी योजनेबाबत अनेक लोकांनी विरोध दर्शवला आणि मंडळी, ज्या लोकांनी विरोध दर्शवला त्यांच्याच महिलांनी प्रथमतः फॉर्म भरले आणि आलेले पैसे सरकारला त्यांनी रिटर्न केले का नाही केले? मग या विरोधी माणसांच्या नादाला लागू नका, पैसे हे सर्वांनाच मिळणार आहेत. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.